संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत. मी ठाणेकर न्यूज नेटवर्कचा वर्धापन दिन व संघर्ष पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष पत्रकार योगेश हजारे यांच्या वाढदिवसानिमित्त शहापूर तालुक्यातील पत्रकारांचा सन्मान सोहळा कुणबी भवन हॉल, कुणबी समाज संघ इमारत, शहापूर येथे पार पडला. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहत आपल्या भावना व्यक्त करत योगेश हजारे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. चला पाहूया या संपूर्ण कार्यक्रमाचा आढावा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday.
करतो त्यानंतर वर्धापन दिन कार्यक्रम आणि माझा वाढदिवस या निमित्तानं या ठिकाणी जे काही माझे पत्रकार मित्र परिवार बांधव आलेले आहेत त्यांचं सुद्धा या ठिकाणी मी स्वागत करतो. उपस्थितामध्ये माझ्यावर प्रेम करणारे, व्हॉट्सअपवर बघून या ठिकाणी शुभेच्छा देणारे आलेले सर्व मान्यवर, सर्व माझे पत्रकार मित्र, सर्व मित्र, त्यांचं मी या ठिकाणी शब्दसुमाने या ठिकाणी स्वागत करतो. मित्र, कार्यक्रम घेत असताना मी सांगू इच्छितो की माझ्या वाढदिवसानिमित्त तर या ठिकाणी सांगितलं, सातपुतेंनी या ठिकाणी सूत्रसंचालन करताना माहिती दिलीच. त्याचबरोबर मी जे आज या ठिकाणी आहे ते मी ठाणेकर न्यूज नेटवर्क, या न्यूज नेटवर्कचा सुद्धा वर्धापन दिन या ठिकाणी आहे. आणि सात जून दोन हजार चौदा रोजी मी मी ठाणेकर न्यूज नेटवर्क स्थापन केला. स्थापन करत असताना मी ठाणेकर न्यूज नेटवर्कचं पहिलं साप्ताहिक काढलं, ते म्हणजे मी ठाणेकर. आणि मी ठाणेकर हे नाव मला माझे पत्रकारितेतील चांगले व्यक्तिमत्व भेरे साहेबांनी दिलं आणि त्यांनी मी ठाणेला नाव दिलं होतं, मी ते चेंज करून मी ठाणेकर केलं. सुरुवात त्यांच्याकडनं त्या नावाची झाली होती. त्यानंतर साप्ताहिक चालवत असताना युट्यूबच्या जमान्यामध्ये मी सुद्धा या ठिकाणी युट्यूब चॅनल काढला आणि तो मी ठाणेकर न्यूज चॅनल आहे. आज मी ठाणेकर साप्ताहिक आणि मी ठाणेकर न्यूज चॅनल शहापूरच्या आणि ठाणे जिल्ह्याच्या या मार्केटमध्ये बऱ्यापैकी काम करताना आहे. चांगल्या पद्धतीनं माझं चॅनल, माझं साप्ताहिक कशा पद्धतीनं या मार्केटमध्ये राहील त्याचा प्रयत्न मी करतो आणि त्याचा हा वर्धापन दिन या ठिकाणी मी साजरा करत आहे. साप्ताहिक मी ठाणेकरचं अंक हे उमेश बेरेसारखं मी काढू शकत नाही सातत्याने, परंतु प्रयत्न करतो छापण्याचा आणि डिटेलिंग करण्याचा, तसा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करतो. दिवाळी विशेषांक नेहमी काढतो, कारण तो काढलाच पाहिजे, तर तो विशेषांक आपला असतो, दिवाळी विशेषांक असतो आणि इतर विशेषांक वर्धापन दिन असेल, इतर विशेषांक साप्ताहिकाचे असतात. बातम्या लिहिण्याचं काम करतो, लेख लिहिण्याचं क्वचितच काम करतो, परंतु करतो, कारण बातम्या ह्या लिहिल्या पाहिजेत. टिवरे साहेबांसारखं लिखाण करायला वेळ नाही, परंतु जेवढे शक्य तेवढं करण्याचा प्रयत्न साप्ताहिकाच्या माध्यमातून मी करतो. आणि मी पाहिलेलं एकमेव तालुक्यातलं जे व्यक्तिमत्व म्हणजे ज्यांचं नाव या कार्यक्रमाला घेणं उचितच राहील ते कैलासवासी बाळाकाका जगे.